नमस्कार. शेवटी कला ही सौरभला पकडते आणि त्याला रिक्षातून खेचून बाहेर काढते आणि पहिले एक सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, का पळत होतास बोल, असं काय तू लपवतोयस की तू आम्हाला घाबरून पळत होतास, नक्की काय झालंय ते सांग. तेवढ्यात पाठोपाठ अद्वैतसुद्धा कलाच्या मागे तिथे आलेला असतो. तो एका बाजूला गाडी थांबवतो आणि पळत कलाच्या इथे येतो आणि म्हणतो, खरे कोण आहे हा? तेव्हा कला म्हणते, हाच तो डॉक्टर सौरभ, गायनाकोलॉजिस्ट, नैनाताईचा डॉक्टर चांदेकर, हा काहीतरी लपवतोय. नैनाताई प्रेग्नंट नव्हती तरीसुद्धा याने रिपोर्ट कसे काय दिले? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो बरोबर आहे. मग अद्वैत पुढे येतो आणि त्याची कॉलर पकडतो आणि त्याला विचारतो, काय रे, तुझा आणि त्या नैनाचा काही संबंध, काय संबंध आहे आणि तू नैनाला कोणते रिपोर्ट दिले होतेस, काय सत्य आहे ते सगळं सांग. तेव्हा तो म्हणतो, प्लीज साहेब मला सोडा, यात माझा काही दोष नाही आहे, प्लीज यात मी काहीही केलं नाही आहे, त्या नैनाने मला करायला सांगितलं आणि मी केलं, प्लीज मला नका यात अडकवू. तेव्हा कला म्हणते, तुला नाही अडकवणार, पण सत्य काय आहे ते सांग. अरे एक बाई प्रेग्नेंट नसताना ती प्रेग्नेंट असल्याचं असं खोटं सर्टिफिकेट तू देतोस, तुला लाज नाही वाटत? अरे आमच्या घरात नैना प्रेग्नेंट असल्यामुळे किती सर्वजण खुश होते आणि आज अचानक कळलं सात महिन्यांनी की ती प्रेग्नेंट नाही आहे, तेव्हा आमच्या घरातल्यांना केवढा मोठा धक्का बसला. हे जर तू तिला प्रेग्नन्सीचं खोटं सर्टिफिकेट दिलं नसतंस तर हा एवढा प्रकार घडलाच नसता. हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तुला काय गरज होती असं खोटं सर्टिफिकेट द्यायची? लाज नाही वाटत? एक डॉक्टर आहेस ना, डॉक्टर असून असा वागतोस तू? आता काय सत्य आहे ते निमूटपणे आम्हाला सांग. तेव्हा तो म्हणतो, खरंच खरंच मॅडम, यात माझी काहीही चूक नाहीये, माझा यात दोष नाहीये, मला सोडा, मी काही नाही केलं. तेव्हा अद्वैत त्याच्या एक सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, खोटं बोलतोयस, सांग कोणाच्या सांगण्यावरून तू हे सगळं केलंस? तेव्हा तो म्हणतो, नैनाच्या. नैनाने मला सांगितलं तिला खोटं सर्टिफिकेट हवं आहे म्हणून मी तिला दिलं आणि तिने त्या बदल्यात मला पैसे दिले. ते ऐकून आता अद्वैत आणि कलाला धक्का बसतो. तिने मला पैसे दिले म्हणून मी हे काम करायला तयार झालो, फक्त एवढंच, बाकी माझा यात काहीही दोष नाहीये. तेव्हा अद्वैत परत कानाखाली ओढतो आणि म्हणतो, तुझा दोष नाहीये? अरे तुला काय गरज होती असं खोटं सर्टिफिकेट द्यायची? एवढा तू लालची आहेस पैशांना, पैशासाठी तू कोणतंही घाणेरडं काम करायला तयार झालास. अरे दुसऱ्यांच्या भावनांचा जरी विचार करायचा. अरे आमच्या घरात किती सर्वजण आनंदात होते, आमच्या घरात लहान बाळ येणार म्हणून किती सुखात होते सर्वजण, पण त्या सगळ्या सुखावर आनंदावर तू आणि नैनाने मिळून विरजण टाकलं. लाज नाही वाटत असं वागताना? आमचे आबा पण किती खुश होते. अरे ते तर पणजोबा होणार म्हणून त्यांना किती आनंद झाला होता, त्यांचा आनंद तू हिरावून घेतला आहेस. नाही नाही, खरे मी याला आता पोलिसांच्या ताब्यातच देतो, पोलिसांनाच मी आता इथे बोलवतो. आता मात्र पोलिसांचं नाव ऐकता सौरभ घाबरतो आणि अद्वैतच्या पाया पडतो आणि म्हणतो, साहेब प्लीज असं करू नका, प्लीज असं करू नका साहेब. कला म्हणते, ठीक आहे, नाही देत पोलिसांच्या ताब्यात आम्ही, पण तू एक काम करायचं, आमच्यासोबत येऊन घरात हे सगळं सत्य सांगायचं घरातल्यांना. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे मॅडम. आणि इकडे राहुला खुश असतो की सौरभ आता कायमचा निघून गेला आहे हे कोल्हापूर सोडून. आता या नैनाबरोबर कलाला देखील घराबाहेर पडावं लागेल, कारण ही कला कधीच निर्दोष सिद्ध होणार नाही. तेवढ्यात अद्वैत आणि कला तिथे येतात. अद्वैत म्हणतो, सगळ्यांनी खाली या, कला निर्दोष असल्याचा पुरावा आम्ही सोबत आणला आहे. तेव्हा सर्वजण म्हणतात, कुठे आहे पुरावा? कला हाक मारते, डॉक्टर सौरभ. आता असं बोलल्याबरोबर नैना आणि राहुलला मोठा धक्काच बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.